समाधीलाच तुम्ही अभिवादन करण्यासाठी आलाय जयंतीच्या निमित्तानं काय सांगाल काय भावना सातारा जिल्ह्याला एक जिल्ह्याची एक वेगळी आगळीवेगळी परंपरा आहे ह्याच भूमीत ह्या जिल्ह्याच्या भूमीत अनेक चळवळी निर्माण झाल्या स्वातंत्र्याची असेल सत्यशोधक असेल त्याचबरोबर स्त्री शिक्षणाची असेल अनेक पत्री सरकारची चळवळ असेल आणि अशा या चळवळीत अनेक दिग्गज दिग्गजनी जन्म घेतला आणि त्यापैकी आज यशवंतर चव्हाणांची एकशे बारावी जयंती आहे त्यांना अभिवादन करण्याकरता या ठिकाणी आवर्जून आम्ही सगळे जमलो आलो मुळात जर आपण पाहिलं तर चव्हाण साहेबांचे जे विचार होते जे गांधीजींचे विचार होते आणि गांधीजींच्यापेक्षा शिवाजी महाराजांचे जे विचार होते की मला एक पंचायत राजची जी संकल्पना होती की जोपर्यंत सत्तास्थान हे सर्वसामान्य माणसांच्या हातात आपण देत नाही जात नाही तोपर्यंत ह्या संपूर्ण देशात खऱ्या अर्थाने लोकशाही आपल्याला पाहायला मिळणार नाही आणि त्याप्रमाणे त्यांच्या संपूर्ण जीवन जीवनात चव्हाणसाहेबांनी स्वर्गीय चव्हाणसाहेबांनी वाटचाल केली आणि म्हणून आज त्यांना अभिवादन करायला आम्ही या ठिकाणी आलो साहेब लागले आपली भूमिका काय असा नाही माझी भूमिका म्हणण्यापेक्षा एक लक्षात घ्या <coughs> गांधीजींनी काय विचार दिला होता की सत्तेचं ज्या वेळेस केंद्रीकरण होतं कुठेही म्हणजे इथंच नाही तिथं नाही इन जनरल महाराष्ट्रात नाही संपूर्ण देशाला लागू होतं जेव्हा सत्तेचं केंद्रीकरण होतं त्यावेळेस मूळभट मूळ एक मुठभर हात लोकांच्या हातात सत्ता असते आणि मग त्या सत्तेच्या जोरावर ही मुठभर लोक संपूर्ण हे लोकशाहीतले राजे म्हणजे जनता जनार्दन ह्यांना स्वतःच्या सोयीप्रमाणे त्यांचा त्यांना वाकू शकतात किंवा वाकवतात हे म्हणजे अनेक वर्षापासून म्हणजे माझ्या आयुष्यात तर मी बघितलं आहे आणि त्यामुळं सत्तेचं विकेंद्रीकरण ज्यावेळेस होतं त्यावेळेस लोकांचा सहभाग असतो मुळातच कुठलीही सहकारी संस्था असू दे कारखाना असू दे किंवा सुदगिरण गिरणी असू दे किंवा जे एक्स एक्सपायझर कुठलेही जे काय प्रकल्प असला तर त्या ह्याच्यात जे जे सभासद असतात प्रत्येक सभासद हा त्या संपूर्ण संस्थेचा त्याला जेवढे मला म्हणजे चेअरमन कोणी असू दे म्हणजे एक पद म्हणून ते चेअरमन वाईस चेअरमन किंवा डायरेक्टर त्यांना जेवढं महत्त्व आहे त्यांना जेवढी त्यांचं त्यांना अधिकार आहे तेवढेच प्रत्येक सभासदला तेवढेच अधिकार असतात पण मात्र दुर्दैवाने काय पाहायला मिळालं आपल्याला की बऱ्याचशा वेळेस ह्या सहकारी संस्था स्थापन झाल्या नंतर आता जे काय समजा शेअर असेल दहा हजार तरच आपण लोकांकडूनच गोळा केली दहा हजार रुपयाप्रमाणे मी चेअरमन आहे समजा चेअर म्हणजे मी चेअरमन झालो की मग मा मला असं वाटायला लागतं की मी ह्या संस्थेचा मालक आहे वास्तविक तसं नाही आहे प्रत्येकजण जसं मला अधिकार आहेत प्रत्येक जणांना प्रत्येक, प्रत्येक सभासदाला तेवढाच अधिकार आहे आणि मग खाजगीकरण म्हणजे सहकारी तत्वावरचे जे काय संस्था आहे ह्या खाजगी पद्धतीने चालवण्यात आल्या वास्तविक त्याच्यात राज्य शासनाकडनं स सहभाग सा, सा, असतो म्हणजे त्यांच्याकडनं ते, फंड्स येतात केंद्र शासनाकडून येतात आणि मेन म्हणजे लोकांकडनं गोळा केलेलं असतात आणि जर एखादा कोण म्हणजे जे लोक आता ह्या संस्था प्रायव्हेट लिमिटेडसारख्या चालवत असतील तर मग त्यांनी सभासदना ऐवजी स्वतःच्या जोरावर जीवावर एक प्रायव्हेट कारखाना काढायला पाहिजे होता त्यामुळं आधी निवडणुकीचा विषयच लागला नसता निवडणुका जेव्हा लागतात सरकारी संस्थेमध्ये की त्या कुठंतरी प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे आता मला जे माहिती आहे कदाचित चुकीचं असतील पण मला नाही वाटत चुकीची चव्हाणसाहेब असताना मला वाटते केवळकर होते चोरेकर होते पार्लेकर होते ह्या लोकांचं ते त्यावेळेस काहीतरी त्यांनी चाललं होतं पण ह्या ते संगलमत होतं झालं नाही त्यामुळं मग त्यांनी सांगितलं की कोणाला तरी तुमचं नाही झालं तर मग मी सांगेल ते नाव तुम्ही स्व स्वीकारायला पाहिजे मग मला वाटतं त्यावेळेस पी डी पाटील साहेबांचं नाव त्यांनी सुचवलं स्वीकारलं पण मात्र त्यानंतरचा जर काळ पाहिला हे बघा का माझा काय कारखान्याचा काय संबंध नाही लक्षात आलं का पण सगळ्यांना समान संधी तरी मिळाली पाहिजे का नाही चव्हाण साहेबांची शिकवण होती ना किंवा तेव्हा त्यांचंच हे होतं त्यांचेच विचार होते त्यान तर त्यानंतर दुसऱ्या कोणाला संधी मिळाली नाही सवाजीला जे आज त्यांच्या म्हणजे जे काय ऐकतो मला काय ना कुठल्या नाही ह्या कारखान्याला ना ना आणि का त्या कारखान्याला माझा काय ऊस नाही विस नाही काय नाही माझ्या या कारखान्याची कुठल्याही कारखान्याशी काय संबंध नाही पण तू आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाईम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा